नमस्कार, माझे नाव दुर्गेश सचिन चाळके. इयत्ता सहावी. शाळेचे नाव जी प पु प्रा शाळा कली नंबर एक आहे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. पाणी हे जीवन आहे. पाणी हे जीवन आहे. पाणी हे देवताने मनुष्याला दिलेले बहुमूल्य अशी भेट आहे. म्हणूनच आपण तिचे संरक्षण करणे खूपच महत्त्वाचे आहे. पाण्याचे महत्त्व खूप आहे. हे पाणी वाचवणे प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य आहे. आज पाण्याचे खूप प्रमाणात प्रदूषण होत आहे. ही खूप मोठी समस्या निर्माण होत आहे. ही दु सर्वात दुःखाची घटना आहे आणि म्हणूनच जर आप आपण जर पाण्याची बचत केली नाही तर आपले प्राणही जाऊ शकतात. येणाऱ्या या समस्येला आपण जर उपाययोजना नाही केल्या तर जमिनीतील पाणी संपून जाईल. पाण्याचे महत्त्व. पाणी हे प्रत्येक मनुष्यासाठी आवश्यक आहे. त्याप्रमाणे पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक सजीवांसाठी पाणी हे महत्त्वाचे आहे. आपले शरीर हे पंचतत्वांनी बनलेले आहे आहे. अर्धा भाग पाण्याचाच आहे. पाणी हे जीवन आहे. पाणी प्रदूषित होऊ नये यावरील उपाययोजना आवश्यक आहे. उपाययोजना. पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. पाण्यामध्ये कोणतेही टाकाऊ पदार्थ, वस्तू, कचरा, घाण, सांडपाणी टाक टाकू नये. पिण्याच्या पाण्यात कपडे धुवू नये. पाणी अडवा, पाणी जिरवा यासाठी बंधारा बांधणे, पाझर तलावांची निर्मिती करणे, जमिनीला समांतर आडवे चर घालणे आवश्यक आहे. यासाठी गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन आप असे उपक्रम राबवणे महत्त्वाचे. धन्यवाद.